Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या दोन जणांविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. दोन आरोपींना पोलिसांनी घेतले ताब्यात. सोशल मीडियावर पोस्ट टाकणाऱ्या दोन जणांविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर दोन आरोपींना केज पोलिसांनी ताब्यात घेतले असून एका आरोपीला न्यायालयासमोर हजर केले असता दिनांक चौदा जून पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. तसेच केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी पोलीस विभागातर्फे सर्व जनतेला आवाहन केले की सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारच्या वादग्रस्त अथवा ते निर्माण करणाऱ्या पोस्ट करू नयेत. जर अशा वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या इसमावर सायबर कायद्यान्वये कठोर कारवाई केली जाणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी, असे पोलीस निरीक्षक प्रकाश महाजन यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस ठाणे केज हद्दीतील बेलगाव या गावातील इसम नामे अविनाश राम दातार याने पंकजा गोपीनाथ मुंडे यांच्याबाबत एका गाण्यावर अश्लील शब्द वापरून हावभाव इशारे करून व्हिडिओमध्ये पंकजा मुंडे यांच्या व्हिडिओचा वापर करून इंस्टाग्राम या प्रसार माध्यमावर बदनामीकारक व्हिडिओ प्रसारित केला होता. त्याबाबत पोलीस ठाणे केज येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दहा दोन हजार चोवीस कलम पाचशे पाच दोन पाचशे नऊ एकशे त्रेपन्न अ भादवीस कलम सहासष्ट सदुसष्ट I T act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सदर पुण्यातील आरोपी अविनाश राम दातार यास अटक करण्यात आली असून त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यास दिनांक चोवीस चौदा जून दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. तर अमोल रघुनाथ शेख राहणार लाडेवडगाव तालुका केज याने सोशल मीडियावर घटना घडलेली नसताना देखील खोटी अफवा पसरवून दोन समाजात जातीयते निर्माण करण्याच्या उद्देशाने पोस्ट व्हायरल केल्याने त्याच्या विरुद्ध पोलीस ठाणे केज येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंधरा दोन हजार चोवीस कलम पाचशे पाच दोन एकशे त्रेपन्न अ भादवीस कलम सहासष्ट I T act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपीस दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी तात्या गवळी, केज.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.